नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. पुन्हा एकदा सकाळी साडेसहा वाजता मी कमीत कमी साडेसहा मिनिटाचा ब्लॉग घेऊन तुमचा ब्लॉगर सचिन आलेलो आहे. तर मित्रांनो, साठाव्या भागात पहा, मी काल एकोणसाठाव्या भागाच्या शेवटी तुम्हाला सांगितलं होतं की साठावा भाग हा आम्ही एक मध चेक करत आहे आणि तो मध चेक करत असताना जी मजा मस्ती झाली आहे ती या भागात पहा. हा मध चेक करताना तो ॲक्च्युली मधच आहे, पण मुलं चेष्टानं म्हणतात की त्यात पाणी गेलं असेल, कारण की तो मध एअर व्हॉल्वच्या बरोबर मध्ये आहे, जो पाण्याचा व्हॉल्व असतो त्याच्यामध्ये आहे. तर मित्रांनो, हा भाग पहा आणि एकसष्टावा माझा भाग कुठला येईल तो मी या भागाच्या शेवटी तुम्हाला हिंट देईनच. डिग्रज चा कृष्णाकाठ हे माझं चॅनल पाहत चला आणि शेअर करत चला. डिग्रज चा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला. धन्यवाद.
तुमचा ब्लॉगर काडीमोड करत आहे. तर काडीमोड मित्रांनो दुसरं काही समजू नका, तो मध चेक करणार आहे.
मग एका मागे एक पोळ्या असण्याची शक्यता आहे. यात बघूया आता सध्या ह्यात तर मध तयार झालाय का. मगाशी मधमाशा आपण जे बघितली त्यापेक्षा ही साईज मोठी आहे.
आगे
कसला हाग्या
आग्या आग्या आग्या.
आग्या आग्या नाही हो, साधाच आहे. आग्या मग तो वड्या झाला मोठा आहे तो, ह्यो देशीच आहे पण त्यामध्ये मोठी साईज आहे. भरपूर प्रकार आहेत. आणि एअर वॉल्वला कामगार नाही तर त्रास एअर करून जाऊ का.
मागून करा, मागून करा. हम्म.
तिथं मधमाशी पूर्ण मध काढला पण चावली नाही, पण इथं चावली चावत्या कसं वाटलं लागले का.
मित्रांनो, हा एक एअर वॉल्व आहे. एअर वॉल्व म्हणजे पाणी जाण्यासाठी, जिथे हवा बाहेर जाण्यासाठी पाण्यामधनं, तो एका पंपाचा एअर वॉल्व आहे ज्यामध्ये मधमाशांनी पोळं घातलेला आहे. तर मित्रांनो, आपण तो आता चेक करताय. लवकरच हा ब्लॉग मी टाकणार आहे की हा मध मी पूर्ण काढताना देखील टाकणार आहे, तो देखील माझा भाग पहा.
पूर्ण माग ना नाही इकडे घालतोय डायरेक्ट असं
मागून जावा, इथून बाहेर आल्या तोंडावर येतील. बाहेर आल्या की तोंडावर येतील हो.
नाही, येऊ दे तोंडा येऊ दे की काय एकाच चावली पाहिजे, एवढं काढतोय म्हणलं
तुम्हाला काय चावत्यात माशा?
क्या क्या बात कर रहे हैं?
एकाच चावती की.
बर.
मधमाशांचं आयुष्य बहुतेक कमी असते बरं का. मधमाशांचं मित्रांनो आयुष्य कमी असते, त्यामुळे मधाच्या पोळ्या खाली किती मधमाशा मरून पडले बघ की. हो या मधमाशाच्या पोळ्याच्या खालीच भरपूर मधमाशा मरून पडलेत, कारण त्यांचं आयुष्य जवळजवळ एक महिन्याचं काय असते.
धाव
नेटवर आपण पाहिलं नाही, पण मधमाशाचं आयुष्य एक महिन्याचं असते. त्या मधमाशा कायम बिझी, सतत काम करत राहणार आणि मग शेवटी मधमाशा पोळ्या खाली पडलेत बघा. मधमाशा भरपूर मरून पडलेत. आणि हा आहे मध.
किती जोर जोरात त्यांनी पंख हलवलेत बघा मित्रांनो, आवाज गोंगाट व्हायला लागलाय.
आता आपण चेक करू.
काठीची कान काढा पहिला.
आपलं काय जरा घाण आहे रे. हा, हाय. चला चेक करू. काठी चली अंदर मध को चेक कर. कॅज्युअल बोलतो आता, किती
आपला एक मित्र आपल्याला दोन तीन वेळा म्हटला, कॅज्युअल बोला ब्लॉगर, कॅज्युअल बोला.
कॅज्युअल बघ, फुल कॅज्युअल. आता कॅज्युअल सुट्टी नाही, ओनली कॅज्युअल. Casual casual casual.
मित्रांनो, तुमचा ब्लॉगर ऍक्टिंग असंच करतोय, पण तो आहे स्क्रिप्ट रायटर. ज्यांना बॉलिवूड मूवीच्या स्क्रिप्ट हवे असेल आणि ब्लॉकबस्टर मूवी द्यायची असेल इंडस्ट्रीला, त्यांनी माझ्याशी नक्की कनेक्ट करा.
हळू हळू
आई गंमत
शे फ्रंटला जे पोळा आहे ना ते नवीन झालाय, नवीन
झालाय.
काय नाही.
झालाय, ते नवीन आहे.
आता आ- आत झाला की पूर्ण पूर्ण आत झाला की.
तू चेक करतो का? पूर्ण आज गाडलं ते नवीन फ्रंट नवीन झाला आहे, त्याच्या बॅक साईडला इकडं आहे ना ते नवीन जुनं आहे, त्यात असणार आहे. तू चेक करतो?
नाही. चल.
मी चेक करतो.
ओ ब्लॉगर, ओ हातात घे बघा.
हातात घेऊ?
चावत नाही ना एकदा.
तू घे हातात, हातात तू घे बघूया. <laughs> चावत नाही हातात घ्या म्हणते. अरे बाबा चावले की कसं होते, दर्द काय असा त्याला विचार. चेक करू, चेक करतो बघ.
हम्म.
कॅज्युअल.
मध आहे. हाय का?
हाय हाय, मोकार मध तयार झालाय.
काय पाणी आहे?
पाणी का मध आहे?
मध नवा.
पाणी वाटायलंय.
पाणी.
हम्म.
मध नाही.
चव
अरे बघा एअर हॉल मध्ये गेली काय काठी?
काय माहित,
<laughs> काठी एअर हॉल मध्ये गेली काय? पाणी वाटलंय, हे पाणी आहे.
नाही, मध नाही.
आणि शेवट चेक करतो थांब. अरे पाण्यासारखं लागलंय. काठी एअर हॉल मध्ये गेली काय? <laughs> पाण्याच्या हॉल मध्ये काठी गेली काय? नाही नाही, पाण्यासारखं लागलंय ना. याला पाणी आहे का मध आहे नक्की? आज कनेक्शन पाण्याचं आहे काय मधाला? का पाण्याच्या कडला मध घातला म्हणून मध पाण्यासारखा झालाय?
नाहीतर मध बाद असेल. काय माहित, नाहीतर मधामध्ये लिकेज असेल तिथलं पाण्याचं.
हा
मधामध्ये पाण्याचं लिकेज असेल, मग ते मधात गेलं असेल पाणी.
गेला असेल, गेला असणार, कारण हे पाण्याचा वॉल्व आहे रे, त्यातनं मधात पाणी घुसलं असणार आहे.
हा. होय. हम्म.
मग राहतच नाहीत माशा. अहो मग माशा नसत्यात हो तिथं.
आता मी एकदा चेक करतो तिथे काय माशाला काय आहे.
पाणी असलं तर.
माशा काटला चावयात, काटला काठीला चावया दुश्मन समजून.
काठीला काका काका ओव्हर हीटिंग झाल्या, मोबाईल बंद पडणार आहे थोड्या वेळात.
आता बऱ्यापैकी लय घोसायला वाटते बरं का. बर
नेमकं झालं मित्रांनो तसंच, मोबाईल ओव्हरहीट झाला आणि बंद झाला. मग आम्ही पाच मिनिटं वाट बघितली आणि पुन्हा मग रेकॉर्डिंग चालू केलं.
तर मित्रांनो आपण एअर वॉलो आपण मित्रांनो एअर वॉलो मधला आपण मध पाहिला, पण त्यामध्ये काय मध दिसत नाहीये.
कॅज्युअल
दिसतात मध पण तो पाणीसारखं दिसतोय, एकदम पाण्यासारखं दिसतंय. तर म्हणणं बरोबर असं मला वाटतंय. त्या एअर वॉलोमध्ये मध असल्यामुळे तिथं पाणी येतं, येणं जाणं असते. म्हणतो की त्यामध्ये पाणी मिक्स झालं असणार आहे. ठीक आहे, असू दे, पाण्यासारखं लागले. आता काय करू आपण, इथं आलोय जॅकवेलच्या कडेला. हे बघा, हे पाणी पुरवठा करणारे जॅकवेल आहेत. वर जाऊन बघू जॅकवेल कसं असते. हे पाण्याच्या इकडे वॉल्व आहेत, पाणी सक्षम आहे इथं मागं. चला वर जाऊन बघू काय आहे ते. अरे वारे आहे.
मशीन तापल्यात, गरम हवा यायला लागली.
हा
हे पहा मित्रांनो, आत मोठ्या मोठ्या मोटारी आहेत ज्या पाणी ओढून दुसऱ्या गावाला सप्लाय करतात. अशा तीन मोठ्या हाय एच पीच्या मोटारी आहेत ज्या पाणी नदीच्या तळातून ओढून पूर्णपणे दुसऱ्या गावाला पाठवले जाते पाणी.
हो, इथे ये की.
तुलाच दिसत आहे दिग्रजचा कृष्णाकाठ.
वरून दिसतोय डिग्रजचा कृष्णाकाठ मित्रांनो. ब्लॉग एंड मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णाकाठी काय होते पाहत चला आणि माझ्या चॅनल सर्व मित्रांना पाठवत देखील चला. आणि मधाची मजा मस्ती उन्हाळ्यात सुट्टी चालू असणार आहे. पुन्हा नदी किनारचे ब्लॉग आणि देखील पुन्हा चालू होतील, पाहत चला. धन्यवाद.
तू काय बोलशील काय छोट्या?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर चला मित्रांनो, तुम्ही पाहिला साठावा भाग. आता एकसष्टावा भाग देखील मी एकोणसाठाव्या भागाप्रमाणे नदी किनारी ज्या काय काय घटना होत्या त्या घटना पाठ टाकणार आहे. त्यामुळे माझा एकसष्टावा भाग देखील पहा. नेहमी खुश राहा आणि नेहमीचप्रमाणे दिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला. धन्यवाद.